नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता अ, काव्या आणि पार्थचे आपल्याला रोमॅन्टिक सीन पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, होतं असं की काव्याला मात्र जेवण करता येत नसतं. काव्याच्या हाताला काहीतरी चावलेलं असतं आणि तिचा हात अ, तिच्याने उचलत देखील नसतो. त्यामुळे आता मात्र पार्थ जो आहे तो काव्याला घास भरवण्याचा प्रयत्न करतो आणि काव्याही आता त्याला काहीच बोलत नाही. आता ती छान प्रकारे जेवण करत असते. तर हेच सर्व आता मात्र वसू आत्या लपून पाहत असते. वसू आत्या हे सगळं समोर सगळं चालू असतं हे. तर मित्रांनो, आता मात्र पार्थ आणि काव्या थोडेफार प्रेमात पडलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, लग्नानंतर आता किती प्रेम या दोघांमध्ये वाढेल हे पाहणं खरंच ल- रंजक असणार आहे. तर येणारा पुढील भाग पाहण्यासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात हे आम्हाला नक्की कळवा. आणि मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.